दोन हजार एकवीस पासून मराठी अभ्यास केंद्र आणि मराठी शाळा संस्थाचालक संघ यांच्या संयुक्त पुढाकाराने समाजसेवक अशोक नाना चुरी आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. पेशाने पत्रकार असले तरी अशोक नाना चुरी यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडून आयुष्यभर कर्त्या समाजसुधारकाची धुरा वाहिली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी पालघर टाइम्स हे पाक्षिक सुरू केले. त्यातून त्यांनी तारापूर परिसरातील प्रदूषण, कामगारांवर होणारा अन्याय, ठाणे जिल्हा विभाजन, उपनागरीय रेल्वेकरिता मागणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रेल्वे प्रवाशांच्या समस्या असे अनेक प्रश्न लावून धरले. या बातम्यांमुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या पाक्षिकावर खटले दाखल केले गेले. मात्र चुरी या सगळ्याला निर्भीडपणे सामोरे गेले. त्यांनी आदिवासी समाजासाठी केलेल्या योगदानाची दखल घेऊन दोन हजार सहा साली महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना आदिवासी सेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चुरी यांच्या कुटुंबाने देऊ केलेल्या निधीतून समाजसेवक अशोक नाना चुरी आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. दोन हजार तेवीसच्या या पुरस्काराचा बहुमान चिपळूण रत्नागिरी येथील राजन इंदुलकर यांना मिळाला आहे. त्यांच्या मानपत्राचे वाचन करण्यासाठी डॉक्टर वीणा सानेकर यांना मी मंचावर आमंत्रित करते. या मानपत्राचे लेखन डॉक्टर वीणा सानेकर यांनीच केले आहे.
प्रति सन्माननीय श्री राजन इंदुलकर यांस. चाकोरीबद्ध रुळलेली वाट नाकारून नवनवीन वाटा शोधत जगणारी माणसे दुर्मिळ असतात. आपण अशा माणसांपैकी एक आहात. आपला जन्म कोकणातील निसर्गरम्य चिपळूण तालुक्यातील पिंपळी येथे झाला. लहानपणापासून आपल्या मनावर राष्ट्र सेवा दलाचे संस्कार झाले. पुढे सेवादल, श्रमिक सहयोग, साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक यांच्या जबाबदाऱ्या स्वीकारून आपण समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेत स्वयंप्रेरणेने सहभागी झालात. माफ करा, एक मिनिट. चाकोरीबद्ध रुळलेली वाट नाकारून नवनवीन वाटा शोधत जगणारी माणसे दुर्मिळ असतात. आपण अशा माणसांपैकी एक आहात. आपला जन्म कोकणातील निसर्गरम्य चिपळूण तालुक्यातील पिंपळी येथे झाला.
लहानपणापासून आपल्या मनावर राष्ट्र सेवा दलाचे संस्कार झाले. पुढे सेवादल, श्रमिक सहयोग, साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक यांच्या जबाबदाऱ्या स्वीकारून आपण समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेत स्वयंप्रेरणेने सहभागी झालात. श्रमिक सहयोग या संस्थेने एकोणीसशे नव्वद पासून वंचित समाजातील मुलांसाठी प्रयोगभूमी या निवासी शिक्षण केंद्राचा उपक्रम साकार केला. ही प्रयोगभूमी म्हणजे बिन भिंतींची निसर्गशाळा आहे. बीज जसे सहज अंकुरते तसे शिक्षणातून मुलांचे व्यक्तित्व सहज उमलते या धारणेतून आपण श्रमिक सहयोगच्या प्रयोगभूमीत समन्वय संयोजनाचे दिशादर्शक कार्य करीत आहात. स्थानिक परिसरातील आदिवासी कातकरी संघटना, दाभोळ खाडी परिसर संघर्ष समिती, सह्याद्री वाचवा अभियान इत्यादी जन आंदोलनांच्या उभारणीत आपण सक्रिय राहिलात. विविध मासिके, वृत्तपत्रे, नियतकालिके यातून वंचितांचं शिक्षण, पर्यावरण, स्त्री पुरुष समानता इत्यादी विषयावर एक समर्पित कार्यकर्ता या नात्याने आपण नेहमीच ठामपणे आपली भूमिका मांडत आलात. समाजसेवक अशोक नाना चुरी आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने आपल्याला सन्मानित करताना मराठी अभ्यास केंद्राला अत्यंत आनंद होत आहे. मनपूर्वक शुभेच्छा.
आजच्या प्रमुख पाहुण्या वीणाताई गवाणकर यांना मी विनंती करते की त्यांनी राजन इंदुलकर यांना अशोक नाना चुरी आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करावे. शाळा संस्थाचालक संघाचे प्रमुख सुशील शेजुळे यांना मी मंचावर येण्यासाठी विनंती करते. एक मिनिट.
राजन इंदुलकर सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
पाच मिनटं आहेत बोलायला, त्यामुळे मी थोडक्यात बोलतो. खरं तर बऱ्याच गप्पा मारता येतील आणि बरीच मंडळी ओळखत आहेत आमच्या कामाला, त्यामुळे फार तपशिलात बोलत नाही. मराठी अभ्यास केंद्राचा समाजसेवक नाना चुरी आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार दोन हजार तेवीस आपणा सर्वांच्या उपस्थितीत स्वीकारताना अत्यंत आनंद होतोय. मी रूढ अर्थाने शिक्षक नाही आहे, मात्र शिक्षणाच्या क्षेत्रात मुख्यतः शिक्षण पद्धतीच्या कामात गेली पंचवीस वर्ष तीस वर्ष मनापासून काम केलं आणि करीत आहे. अर्थात हे काम एकट्याने करत नाही आहे, तर एका गटाचा हिस्सा बनून करीत आहे. त्यामुळे हा पुरस्कार या गटाच्या म्हणजेच श्रमिक सहयोग संस्थेच्या कार्यासाठी आहे असं मी मानतो. आम्ही एकोणीसशे ब्याण्णवपासून म्हणजे गेली जवळजवळ तीस बत्तीस वर्ष वंचित समाजातल्या मुलांच्या शिक्षण पद्धतीचं काम करतोय. हे काम अर्थात पठडीबद्ध नाही आहे, तर प्रयोगशील आहे. म्हणजे मुलांना शाळेत आणणं, दाखल करणं अशा अंगाचं काम नाही आहे, तर मुलांची शाळा स्वतःची कशी असेल, त्या त्या मुलांची स्वतःची शाळा कशी असेल, स्वतःचं शिक्षण कसं असेल, अशा अंगाने आम्ही हे काम करतोय. पहिली दहा वर्ष आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातल्या सह्याद्री पर्वताच्या शिखरांवर विखुरलेपणाने राहणारा जो गवळी धनगर समाज आहे, म्हणजे आमच्याकडे गवळी धनगर आहे जो गाई म्हशी राखतो, मेंढपाळ नाही आहे, तर त्या धनगरवाड्यांवरती आम्ही चौथीपर्यंत अनौपचारिक शाळा शाळा चालवल्या, म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दोनच्या आसपासपर्यंत. त्यानंतर पुढे म्हणजे गेली वीस वर्ष म्हणजे दोन हजार चार सालापासून आम्ही चिपळूणजवळच्या सह्याद्री खोऱ्यामध्ये प्रयोगभूमी नावाचं शिक्षण केंद्र चालवतो. हे सोळा एकर जमीन आहे पूर्ण सह्याद्रीच्या उतरंडीवरती, आणि तिथे गवळी धनगर आणि कातकरी, कातकरी ही महाराष्ट्रातल्या सत्तेचाळीस ज्या आदिवासी समा जमाती आहेत त्यांच्यामधल्या तीन आदिवासी समाज ह्या आदिम आदिम आहेत. माडिया गोंड आणि कोलाम ह्या विदर्भातल्या आहेत आदिम जमाती, आणि कोकणातली कातकरी ही अत्यंत आदिम अशी जमात आहे. तर या दोन जमातीतल्या दोन समाजातल्या मुलां मुलं मुलं मुली ह्या प्रयोगभूमीमध्ये एकत्र राहून शिकतात. त्याला जवळजवळ वीस वर्ष झाली. ही सगळी मुलं आहेत ही त्यांच्या कुटुंबातली किंवा त्यांच्या समाजातली शिकणारी पहिली पिढी होती. आणि गेले आले म्हणजे ह्या प्रयोगभूमीमध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस किंवा तीसपर्यंतची मुलं मुली आठवीपर्यंत एकत्र राहतात आणि शिकतात. मुलं मुली शिक्षक कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र राहतो, एकत्र खातो. आणि हे शिक्षण हे फक्त अकॅडमिक नाही, म्हणजे पुस्तकी शिक्षणाच्या पलीकडे बरंच आम्ही करतो. गांधीजींनी म्हटलं होतं की मन, बुद्धी आणि शरीर तिन्हीचा समतोल असणारं शिक्षण पाहिजे, म्हणून त्यांनी बुनियादी शिक्षणामध्ये गांधीजींनी ते मांडलं होतं. आणि तो प्रयास आम्ही करतो आहोत की मुलांनी हाताने पण काम केलं पाहिजे, अगदी लहान मुलांनी पण हाताने काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही शेती पण करतो. आम्ही जंगल संवर्धन केलेलं आहे की जंगलाचं नातं आपलं कायम राहायला पाहिजे, निसर्गाचं नातं. त्यामुळे आम्ही सा जवळजवळ सात आठ एकर जमीन आमची जंगल आहे. आमच्याकडे कोकणामध्ये जंगल लावायला म्हणजे झाडं लावायला लागत नाही, झाडं येतात आपोआप, त्यांना फक्त आपण वाढू द्यायचं असतं. तर ते काम आम्ही करतो. त्याच्या नोंदी करणं, त्याच्या सगळ्या हे करणं, कोणाचा काय उपयोग आहे वगैरे, ह्या सगळ्याच्या नोंदी मुलं करतात. आणि आमच्या आठवीच्या अभ्यासक्रमामध्ये, आठवीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये जंगल संवर्धन हा विषय आम्ही ठेवला आहे. अलीकडे म्हणजे आर टी झाल्यापासून आता सक्तीने मुलं दाखल केली जातात शाळेमध्ये. आता इतर समाजातली म्हणजे प्रगत समाजातली मुलं खाजगी सरकारी शाळेत जात नाहीत, ती सगळी खाजगी शाळांमध्ये जातात. त्यामुळे सरकारी शाळा आता ओस पडल्या आहेत. त्यामुळे आता सक्तीने आमच्या कातकरी आदिवासी मुलांना दाखल केलं जातं. पण ते दाखल होऊन शिकत नाहीत मुलं, शाळेत दाखल असतात, पण ती जगायला बाहेर पडली की जवळजवळ पाच पाच सहा सहा महिने शाळेच्या बाहेर असतात, गावाच्या बाहेर असतात. म्हणून आम्ही ह्या कातकरी वाड्यांवरती आता अलीकडे चार वर्षापासून आम्ही सपोर्ट सेंटर सुरू केलं आहे की मुलं जी शाळेत जातात किंवा दाखल आहेत त्यांच्याबरोबर आपण वाडीमध्ये त्यांच्या घरामध्ये काम करायचं, असं हे काम आहे. हे सगळं काम जे आहे हे पूर्णपणे आमचं शिक्षणाचं काम आहे. हे सगळं मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून सोडणं अशा प्रकारचं हे काम नाही आहे, तर मुख्य प्रवाहाला स्वतःमध्ये बदल करण्याचा आग्रह धरणारा आहे की मुख्य प्रवाह आहे तोच बदलला पाहिजे, तो जो आपण त्याला एकदम नॅरो करून ठेवला आहे तर तो बदलला पाहिजे. आणि आमचा असा अनुभव आहे की ज्यांना आपण शालाबाह्य म्हणतो तो समाज आपली मुख्य प्रवाही भाषा बोलत नाही. त्याची प्रत्येकाची भाषा असते, धनगराची धनगरी असते, कातकऱ्यांची कातोडी भाषा असते, प्रत्येकाची भाषा असते. आणि त्या भाषे त्या ती भाषा आणि हे भाषा म्हणजे फक्त संवाद संवाद आणि अभिव्यक्तीचं पद्धत आहे. म्हणजे एका वाडीमध्ये आम्ही बघतो, एका वाडीमध्ये आम्ही बघितलं धनगरवाड्यांमध्ये की तिथे मुलं आपण जसे शब्द बोलतो ना तसे शब्द बोलत नाहीत, तर त्यांच्या हकारांमध्ये ते बोलतात एकमेकाशी. का तर ती जनावरांबरोबर जगतात आणि जनावरांना हकारांची भाषा समजते, हर हे वगैरे असं करून. तर ह्या भाषा आहेत, ही अभिव्यक्ती आहे त्यांची, हे नातं आहे, तर त्याला शिक्षणामध्ये महत्त्व देणं. आणि आम्ही काय केलं की मराठी म्हणजे भाषा शिक्षणामध्ये आपण प्रमाण भाषा शिकताना काय करतो की सगळे म्हणजे काय अमूर्त असे अक्षरं घेतो, म्हणजे अ आ इ किंवा क ख ग घ. तर असं करण्यापेक्षा त्यांच्या जीवनाशी जोडलेले, त्यांच्या स्वतःच्या संवेदनाशी जोडलेले जे शब्द आहेत, वाघ आहे, घोंगडा आहे, काठी आहे, बय आहे, आई आहे, असे शब्द घेऊन अनुभव घेऊन त्यातनं भाषा शिक्षणाकडे जाणं, म्हणजे बोलीभाषेतनं प्रमाण भाषेकडे येणं आणि प्रमाण भाषेकडनं मग इंग्रजी असेल, हिंदी असेल, अशा सगळ्या भाषांकडे जायचं. तर असं अशा प्रत्येक विषयामध्ये आम्ही बारीक बारीक काम केलं. त्यांचे अनुभव, त्यांची जीवनशैली आणि जीवनाकडे बघण्याची नजर ही स्वतंत्र आहे प्रत्येकाची, प्रत्येक समाजाची. आपण जसं म्हणजे आपण ताजं अन्न खातो तसं आमचे आदिवासी आदिवासींना पैसा पण ताजा लागतो, त्यांना शिळा पैसा चालत नाही, आज कमवला आज खर्च केला, अशी ही जगण्याची पद्धत आहे. आणि हे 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 समाज रूढ अर्थाने जरी गद गरीब असले किंवा साधनही नसले तरी त्यांची सांस्कृतिक ताकद आणि त्यांचं वै अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि मजबूत आहे. तर मात्र मुख्य प्रवाहामध्ये हे जेव्हा येतात त्यावेळेला त्यांना स्वतःबद्दल उगाच शरम वाटते किंवा हीनपणा वाटतो की आम्ही कमी आहोत, आम्ही दरिद्री आहोत, आम्ही असेच आहोत, आमची भाषा अशी आहे. त्यामुळे जगण्याच्या संघर्षात ते सतत अपयशी होतात. म्हणून आम्ही शिक्षणामध्ये असं काम करतो आहोत की त्यांच्यातल्या सामर्थ्यांना आणि ऊर्जांना आम्ही समोर ठेवतो. तुझ्याकडे काय, माझ्याकडे काय, इथून आपण सुरुवात करायची, माझ्याकडे काय नाही इथून सुरुवात नाही करायची. आणि असा अनुभव आला की जसं की मुलांमध्ये म्हणजे आदिवासींमध्ये थोडं थोडं जास्त बोल चालेल ना, आदिवासींमध्ये गोटुल म्हणजे मध्य भारतामध्ये त्याला गोटुल म्हणतात गोंडवानामध्ये, पण वेगळ्या भाषेमध्ये ती नावं आहेत. की आदिवासींमध्ये शिक्षणाची प पद्धती होत्या पूर्वापार, तिथे गुरु शिष्य परंपरा नाही आहे, तर तिथे जनरेशन टू जनरेशन आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक मुलामध्ये हे असतं, म्हणजे अत्यंत ऊर्जा असतात, त्याचा सन्मान केला जातो. बोलावं कसं, जगावं कसं, म निसर्गाशी कसं जगावं, हे सगळं एक एक प्रकारचं शिक्षण असतं. आणि तिथे गुरु नसतो तर मुलं एकमेकांना मदत करत असतात, मोठी मुलं लहान मुलांना शिकायला मदत करतात. तर ही सगळी सामर्थ्य आहेत आणि ह्या सामर्थ्यांचा उपयोग शिक्षणामध्ये व्हायला पाहिजे. गरिबांना उगाच असं वाटतं की आमच्यामध्ये काहीतरी कमी आहे, आम्ही कमजोर आहोत, आम्ही गरीब आहोत, असं नसतं खरं म्हणजे. त्यांच्यामध्ये प्रचंड ऊर्जा असतात. तर ह्या ऊर्जांचा उपयोग शिक्षणामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हे त्याच्यामध्ये शरीर, बुद्धी, मन यांचा वेळ मेळ घालून हे काम होतं. आणि शिवाय निसर्ग आणि समूहाशी जोडलेलं त्यांचं जीवन पद्धती असते, तर ते पण आपल्याला गृहीत धरावं लागतं. आपल्या मुख्य प्रवाही शिक्षणामध्ये आपण पहिलं मुलांना समूहापासून तोडतो आणि एक एक <laughs> सिंगल करून टाकतो आणि निसर्गापासून तर आधीच सुटलेली आहेत. तर हे सगळं करावं लागतं. विशेषतः बहुजन समाजाच्या शिक्षणामध्ये हे करायला करणं आवश्यक आहे. या ऊर्जांचा शिक्षणाचा शिक्षणामध्ये उपयोग होणं आवश्यक आहे. आणि असं केल्याने, अशा पद्धतीने केल्यामुळे ही मुलं किती शिकतात, किती डिग्र्या घेतात यापेक्षा त्यांचा आत्मविश्वास वाढतो का, त्यांचा आत्मसन्मान वाढतो का आणि त्यांचं जगण्यातलं सामर्थ्य किती वाढतं यावर आम्ही जास्त भर देतो. आणि आमचं शैक्षणिक कार्य हे स्वावलंबनाच्या पेक्षाही शोषणमुक्तीचं हत्यार आहे. म्हणजे पावलो फेरीने तेच मांडलं होतं की शिक्षण हे शिक्षण हे शोषणमुक्तीचं हत्यार आहे गरिबांसाठी किंवा बहुजनांसाठी. आमच्या ह्या कामामध्ये जास्त ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं ते दत्ता सावळे, त्यांचा उल्लेख मी करतो. कारण दत्ता सावळे हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं व्यक्तिमत्व होतं. पूर्ण भारतभर त्यांनी शिक्षणाचा अभ्यास केला होता, पावलो फ्रेरीचा अभ्यास केला होता, स्कॅन्डिनेव्हियन स्कॅन्डिनेव्हियन शिक्षण पद्धतीचा अभ्यास केला होता. ह्या सगळ्याचा आम्ही आमच्या कामामध्ये भारतभरातले जे प्रयोगशील काम चाललेलं आहे शिक्षणामध्ये त्याचाही आमच्या कामामध्ये आम्ही उपयोग करून घेतला. आणि याच्यातनं आम्हाला असं दिसतं की ह्यातनं यश मिळतं. म्हणजे मुलं किती डिग्र्या घेतात ह्यापेक्षाही मुलं सामर्थ्यवान होतात का, आत्मविश्वास येतो का त्यांच्यामध्ये, घाबरत नाहीत ना, हे फार महत्त्वाचं आहे. तर हे सगळे अनुभव आहेत आणि सकारात्मक आहेत आणि नकारात्मक पण आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत. तर ते आम्ही घेऊन चाललेले आहोत. आणि हा प सगळा प्रवास आमचा अर्थात माझा एकट्याचा अजिबात नाही, आम्ही अनेक जण आहोत, आमचे शिक्षक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि आमचे अनेक सपोर्टर्स आहेत. कारण हे काम सगळं मित्रांच्या मदतीवर चाललेलं आहे. कारण हे म्हणजे काय म्हणूया, पठडीच्या बाहेरचं आहे, म्हणजे औपचारिक शिक्षण नाही आहे. तर हे सगळेजण आहेत आणि या सगळ्याचा उपयोग आम्ही करतो. हा सन्मान तुम्ही अभ्या मराठी अभ्यास केंद्राने जो दिला आहे आणि तुम्ही सर्वांनी या याला उपस्थित आहात, तर त्याचा आमच्या ह्या कामाला निश्चितपणे बळ बळ मिळणार आहे. आत्ताचं युग जे आहे ते सगळं सपाटीकरणाचं आहे. म्हणजे युनिफॉर्म, शाळा, शिक्षण सगळं युनिफॉर्म आहे, जगणं पण युनिफॉर्म आहे आणि वैविध्य नाकारणारं आहे. आपला देश हा विविधपूर्ण आहे, प्रत्येका प्रत्येकामध्ये ऊर्जा आहे, तो गरीब असो, श्रीमंत असो, शहरी असो, गावातला असो. आणि ह्या सगळ्या सपाटीकरणाला एकाधिकारशाही आता बळ देते आहे. आणि म्हणून हे आजचं हे काम मला असं वाटतं की ही सगळी कामं आमचंही आणि ही सगळी कामं प्रयोगशील कामं फार महत्त्वाची आहेत आणि ह्या पुरस्काराने आम्हाला त्याची ताकद मिळणार आहे असा विश्वास वाटतो. धन्यवाद.